दाभाडीत भर दिवसा बंद घर फोडून सुमारे 2.5 लाखांची चोरी. दाभाडी बायपास रोडलगत साईबाबा नगर परिसरातील बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे 2,39,000 रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याची घटना रविवारी 6 एप्रिल रोजी दुपारी उघडकीस आली. या प्रकरणी मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दर्शन भूपेश निकम वय 27 यांचे दाभाडी येथील प्लॉट नंबर 9-10 मधील घर रविवारी दुपारी 12 ते 2 वाजून 30 मिनिट या वेळेत बंद होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने असा एकूण 2,39,000चा मुद्देमाल चोरून नेलाय. चोरट्यांनी 500 रुपयांच्या 46 नोटांमध्ये 23,000 रुपये रोख, सुमारे 1,80,000 किमतीचे 3 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र आणि 36,000 रुपये किमतीचे कानातील रिंग्स असा ऐवज लंपास केला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 305 अ आणि 331(3) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास मालेगाव छावणी पोलीस करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, दाभाडी.